प्रत्येक वाढदिवसागणिक तुमच्या यशाचं आभाळ अधिकाधिक विस्तारित होत जावो. तुमच्या समृद्धीच्या सागराला किनारा नसावा. तुमच्या आनंदाची फुलं सदैव बहरलेली असावीत. आपले पुढील आयुष्य सुखसमृद्धी आणि ऐश्वर्य संपन्न हो, हीच सदिच्छा. या सुधाकर बडगुजर आपणास वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. नाशिक शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा वाढदिवस शिवसेना महिला आघाडी पश्चिम यांच्या वतीने उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी उपजिल्हा प्रमुख सौ कीर्ती जवखेडकर, शारदाताई दोंदे, शोभा पवार, द्वारका गोसावी, मंदा गुंड, अश्विनी कुलकर्णी, अलका आहेर, सारिका लाड, राजश्री गणोरकर, वंदना पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होत्या. सर्व पदाधिकाऱ्यांनी सुधाकर बडगुजर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
आमचे सन्माननीय महानगर प्रमुख, माजी नगरसेवक तथा म्युनिसिपल कामगार सेनेचे अध्यक्ष आदरणीय सुधाभाऊ बडगुजर यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही महिला आघाडीच्या सगळं सर्व महिला त्यांच्या ऑफिसमध्ये आलो आहोत. भाऊ दोन दिवस गावाला जाणार असल्यामुळे आम्ही आजच भाऊंचा वाढदिवस साजरा करून घेत आहोत. भाऊ सगळ्या प्रभागामध्ये सगळीकडे खूप खूप त्यांचं लोकांसाठी काम करतात. लोकांच्या हृदयातले जसे आपले हिंदू हृदय सम्राट आहे तसे आमचे भाऊसुद्धा आमच्या हृदयामध्ये सम्राटच आहेत. आमचे खूप कामं करतात, आमच्या अडचणींना उभ्या राहतात. आमच्या महिलांच्या काहींच्या पाठीशी भाऊ म्हणून, काहींच्या पाठीशी मुलगा म्हणून, काहींच्या पाठीशी एक नेता म्हणून खूप चांगला प्रेमळ स्वभावाने भाऊ प्रत्येकाला मदत करत असतात. आमचे भाऊ खूप खूप मोठे हो, आमच्या सगळ्यांच्या अशाच अडचणी सोडवत राहो. त्यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि भाऊंना निरोगी आयुष्य लाभो आणि भाऊंवरती कुठलंही संकट आलं तरी आम्ही महिला आघाडी त्यांच्या संकटात नेहमी त्यांच्या पाठीशी एक भाऊ म्हणून उभा राहू. आमच्या भाऊंकडे कुणी वाकड्या नजरेने नाही बघू शकत.
आजच त्यांचा वाढदिवस साजरा करतो आहे. आमचे भाऊ गरिबांचे वाली आहेत. सगळीकडे सगळ्यांच्या गोरगरिबांना मदत करणं आणि सगळ्यांचं सगळ्यांना सहकार्य करणं आणि एक निष्ठेने शिवसेनेमध्ये काम करणं. भाऊंवर एवढे भरपूर संकट आले, पण भाऊ सगळ्या संकटांना तोंड देतात आणि आमचे भाऊ हे कट्टर शिवसैनिक आहेत आणि आमचे भाऊ हे पुढे जाणार. आमदार पुढच्या पुढचे आमदार आमचे भाऊ सुधाकर भाऊ बडगुजरच होणार. ही आमची सगळं महिला आघाडीतर्फे, सर्व महिला आघाडीतर्फे आमच्या शुभेच्छा आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महानगर प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर आमचे नेते, ज्येष्ठ सर्वात सर्व मोठ्यात मोठे नेते आमचे, तर आमच्या कोणत्याही अ, अडचणी दूर करतात आणि त्यांचा वाढदिवस दोन आधी दोन दिवस आधीच आम्ही हे करतोय, अ, तर ते बाहेरगावी जा जाणार म्हणून. तर ते इतके त्यांचा स्वभाव इतका छान आहे, पण लोक त्यांना फार म्हणजे फार गोचित पकडतात, गोचित पकडतात, पण आम्ही काही तसं होऊ देणार नाही. सुधाकर भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, फिकिर न करे करे यार, किस्मत तेरी साथ है, लिखने वाला लिख चुका था कलम.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.